नमस्कार राज्याचे संवेदनशील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून गेली दोन वर्ष दोन महिन्यांमध्ये तीनशे एकवीस कोटी रुपयांचा अर्थसहाय्य वितरित झालंय यामुळे सुमारे चाळीस हजारपेक्षा पेक्षा अधिक रुग्णांचे प्राण वाचवण्यात मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता कक्षाला यश आलंय या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी हे विनम्रतापूर्वक सांगू इच्छितो की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करण्याची अर्धसहाय मिळवण्याची प्रक्रिया ही संपूर्णता निशुल्क असून या योजनेमध्ये एखादं हॉस्पिटल नव्यानं अंगीकृत करण्याची प्रक्रिया देखील संपूर्णतः निशुल्क आहे मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षामध्ये अर्ज करण्यासाठी आता अगदी मंत्रालयात यायची देखील आवश्यकता नाही यासाठीचा टोल फ्री क्रमांक आपण सुरू केलाय हा टोल फ्री क्रमांक आहे शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट शहाऐंशी पन्नास पाचशे सदुसष्ट पाचशे सदुसष्ट या क्रमांकावर जर आपण कॉल केला तर आपल्याला एक लिंक प्राप्त होईल एस एम एसद्वारे द्वारे आणि तो एस एम एस ओपन केला ती लिंक ओपन केली की मुख्यमंत्री वैद्यकीय साता निधीचा अर्ज तुम्हाला तुमच्या मोबाईलवर प्राप्त होईल हा अर्ज आहे आणि विहित नमुन्यामध्ये योग्य कागदपत्रांच्या सहित अर्जावर जो ईमेल आय डी आहे स्मॉल अक्षरामध्ये ए ओ डॉट सी एम आर एफ डॅश एट द रेट डॅश एम एच एट द रेट जी ओ बी डॉट इन या ईमेल आय डी वर हा अर्ज आपल्याला मेल करायचा आहे योग्य कागदपत्रांच्या सहित विहित नमुन्यामध्ये जे जे अर्ज येतील ते ते अर्ज फक्त एका आठवड्यामध्ये म्हणजे शासकीय पाच दिवसांमध्ये सोमवारी अर्ज केला तर शुक्रवारपर्यंत आपण संबंधित रुग्णाच्या रुग्णालयामध्ये ऍडमिट आहे त्या रुग्णालयामध्ये ही रक्कम ही अर्थसहाय्य वितरित करतो या ठिकाणी मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये वीस हजार सध्या आहेत इन्क्लूड आहेत समाविष्ट आहेत फक्त वीस हजारांनाच आपण मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत करतो आणि म्हणूनच विनंती की आपण अर्ज वाचून त्यावर जे हे वीस हजार आहेत ते वाचा या वीस हजारांच्या व्यतिरिक्त जर एखादा आजार असेल तर आपल्याला सध्या प्राप्त परिस्थितीमध्ये मदत करता येत नाही त्यासोबतच मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये अर्ज करण्याच्या साठी पाच ते सहा मिनिमम कागदपत्रांची आवश्यकता आहे यामध्ये आधार कार्ड रुग्णाचं आधार कार्ड राशन कार्ड उत्पन्नाचा दाखला एक लाख साठ हजाराच्या आत वार्षिक त्यामध्ये दे देखील आपण लवकरच वाढ करत आहोत त्यासोबतच हॉस्पिटलचा खर्चाचा अंदाजपत्रक हॉस्पिटलचे किंवा सगळे जो पेशंट ज्याच्यावर उपचार ज्याच्यावर शस्त्रक्रिया करावायचे आहे त्याचे सगळे मेडिकल रिपोर्ट्स किंवा हॉस्पिटलचे रिपोर्ट्स लागतील उदाहरणार्थ एखादा कॅन्सर पेशंट असेल तर त्याचा त्या ठिकाणी बायएफसी रिपोर्ट लागेल एखादा नी रिप्लेसमेंट हिप रिप्लेसमेंटचा पेशंट असेल त्या ठिकाणी सिटी एमआरआयचा रिपोर्ट लागेल एखादा अपघातग्रस्त रुग्ण असेल तर त्या ठिकाणी एफ आय आर रिपोर्ट किंवा पोलिस डायरी रिपोर्ट लागेल या पद्धतीने किंवा एखादा ट्रान्सप्लांटचा पेशंट असेल किडनी लिव्हर ट्रान्सप्लांट सारखा रुग्ण असेल तर त्यासाठी फॉर्म नाईन्टीन किंवा झेड टी सी सीचा परवान्या परवाना पत्र त्या ठिकाणी आवश्यक आहे ज्याला झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर आपण म्हणतो तर ही कागदपत्र अत्यावश्यक आहेत या कागदपत्रांमध्ये जर काही त्रुटी असतील काही कागदपत्र कमी असतील तर अर्ज पेंडिंग राहतात आणि संबंधित रुग्णाला वेळेवर अर्थसहाय्य होत नाही आणि म्हणून अनेक वेळेला रुग्णांची तक्रार पण होते की आम्ही अर्ज करून पंधरा दिवस झाले वीस दिवस झाले एक महिना झाला आम्हाला मदत भरा कारण मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी कक्षाच्या माध्यमातून रुग्ण डिस्चार्ज झाल्यानंतर आपण अर्थसहाय्य करत नाही आणि अशा पद्धतीनं जे त्रुटी असलेले अर्ज असतात दरम्यानच्या काळामध्ये पेशंटचा डिस्चार्ज होतो डिस्चार्ज झाल्यानंतर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून आपल्याला अर्थसहाय्य करता येत नाही आणि म्हणून ना अर्ज भरताना जर आपण व्यवस्थित पद्धतीने भरला तरी आपल्याला अर्थसहाय्य कमी वेळेमध्ये मिळू शकतं हे जे वीस हजार आहे ते शॉर्टमध्ये मी आपल्याला आता सांगत आहे आपण बघत असाल की गावखेड्यामध्ये आपली माता माऊली घरामध्ये काम करते चुलीचा भडका उडतो किंवा स्टोचा भडका उडतो अशा बर्न पेशंटला आपण आता मदत करतो यापूर्वी कधीच केली जात नव्हती एखादा नागरिक असेल एखादा शेतकरी बांधव असेल कुठलाही विद्युत निगडीत एखादं काम करायला गेलं एखादा शेतकरी असेल डीपी चालू बंद करायला गेला त्याला शॉक लागला तर अशा शॉक लागलेल्या देखील आपण मदत करतोय त्यासोबतच शहरी भाग असो किंवा ग्रामीण भाग असो एखादा बाईकवर एखादा चालला स्वार अज्ञात धडक दिली किंवा काही बाईक ॲक्सिडेंट झाला कुठलाही प्रकारे तर अशा दुचाकीस्वारांच्या अपघातग्रस्त प्रक्रियेमध्ये त्या अपघातग्रस्त बांधवांना आपण मदत करत आहोत त्यासोबतच आपण बघत असाल अनेक वेळेला समाजामध्ये अशी मुलं असतात ती जन्मता बोलू शकत नाहीत ऐकू शकत नाहीत अशा मुलांना कर्णबधीर किंवा मुखबधीर आपण म्हणतो अशा मुलांवर जर कॉकुलर इम्प्लांट सर्जरी वय वर्ष ते केली गेली तर ही मुलं बोलू शकतात ऐकू शकतात समाजाच्या मुख्य येऊ शकतात अशा मुलांना सर्जरी अत्यावश्यक असते अशा कॉकुलर इम्प्लांट सर्जरीसाठी आपण दोन लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत अशी काही मुलं समाजात असतात ज्यांना मेजर नावाचा आजार आहे अशांच्यासाठी महिन्याला दोन महिन्याला रक्त चढावं लागतं अशा लहान वयातील बाल रुग्णांना बोन मॅरो ट्रान्सप्लांट नावाची सर्जरी अत्यावश्यक असते ही सर्जरी वेळेवर केली नाही तर अशा मुलांचा मृत्यू निश्चित समजला जातो अशा मुलांच्या बोन मॅरो ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी आपण दोन लक्ष रुपयांचा अर्थ सहाय्य करत आहोत मला या ठिकाणी अभिमानानं सांगायचं की गेल्या दोन वर्ष दोन महिन्यामध्ये ज्या चाळीस हजार रुग्णांना मदत झाली आहे त्यापैकी एक हजार हे कॉक्लर इम्प्लांटचे रुग्ण आहेत म्हणजे लहान बच्चू आणि एक हजार हे बोन मेरो ट्रान्सप्लांटचे हे लहान बच्चू आहेत अशा पद्धतीनं दोन हजार लहान बच्चूंचा जीव वाचवण्याचं काम या मुख्यमंत्री वैद्यकीय कक्षातून झालंय त्याचबरोबर अनेक वेळेला आपण बघत असो आपली माता माऊली असते एखादी भगिनी असते प्री मॅच्युअर डिलिव्हरी होते सातव्या महिन्यामध्ये साडेसातव्या महिन्यामध्ये अशा वेळी बाळाचं वजन लहान असतं त्या नवजात अभ्रकाला पाचशे सहाशे ग्रॅम असलेल्या त्या नवजात अब्रकाला त्या ठिकाणी काचेच्या पेटीमध्ये ठेवलं जातं ज्याला एन म्हणतात अशा पद्धतीनं एन आय सीयू मध्ये दाखल असलेल्या नवजात अभरकांना देखील आपण पन्नास हजार रुपयांचं तात्काळ अर्थसहाय्य करत आहोत त्यासोबतच लहान बच्चूंना अनेक वेळेला हृदयामध्ये गुंतागुंत तयार होते आणि अशा वेळी त्यांना हृदयला छिद्र असतं ज्याला वैद्यकीय भाषेमध्ये एस डी डी म्हणलं जातं अशा जन्मता हृदयाला छिद्र असलेल्या लहान मालकांच्या शस्त्रक्रियेच्यासाठी आपण एक लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य करत आहोत त्यासोबतच समाजामध्ये जो आजार वेगानं वाढतोय तो आजार म्हणजे कॅन्सर कॅन्सरच्या केमोथेरपी आणि रेडिएशनच्या उपचारासाठी आपण वार्षिक पन्नास हजार रुपयांचा अर्थसह्य करत आहोत कॅन्सरची कुठलीही सर्जरी असेल मग महिलांमध्ये स्तनांचा कॅन्सर असेल ज्याला ब्रेस्ट कॅन्सर आपण म्हणतो किंवा सर्वायकल कॅन्सर म्हणतो गर्भाशयाच्या मुखाचा कॅन्सर अशा जर सर्जरी असेल तर एक लक्ष रुपयांचा आपण अर्थसह्य करतो पुरुषांमध्ये माउथ कॅन्सरचं प्रमाण खूप आहे त्याच्यासाठी देखील एक लक्ष रुपयांचा अर्थसह्य आपण त्या ठिकाणी करतो अशा पद्धतीनं जो एक आजार देखील सध्या मोठ्या प्रमाणात बळावतोय तो म्हणजे हृदय विकाराचा धक्का येणं आणि अँजिओप्लास्टिक बायपास सर्जरी त्या ठिकाणी करावी लागते तर अँजिओप्लास्टिक बायपास सर्जरी शस्त्रक्रिया वॉर रिप्लेसमेंट शस्त्रक्रियेसाठी देखील आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत या धावपळीच्या जीवनामध्ये मानसिक ताणतणावामुळे अनेक वेळेला ब्रेन हॅमरेज सारखे आजार उद्भवत आहेत मेंदू विकार उद्भव उद्भवत आहेत मेंदूच्या शस्त्रक्रिया उद्भवत आहेत अशा कुठल्याही पद्धतीच्या मेंदू शस्त्रीकरणच्यासाठी आपण एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत त्यासोबतच अगदी घराघरामध्ये जो परवलीचा शब्द सध्या ऐकू येतो ज्याच्या घरी आजोबा असतील की गुडघ्याची वाटी बदलायची किंवा कमरेचा बॉल बदलायचा ज्याला वैद्यकीय वाशीमध्ये नी रिप्लेसमेंट आणि हिप रिप्लेसमेंट म्हणलं जातं म्हणजे गुडघा प्रत्यारोपण किंवा खुवा प्रत्यारोपण या शस्त्रक्रियांच्यासाठी आपण अनुक्रमे पन्नास हजार ते एक लक्ष रुपयांचा अर्थ सहाय्य करत आहोत त्यासोबतच सर्वात शेवटचा आणि महत्वाचं कुठल्याही पद्धतीच्या अवयव प्रत्यारोपण शस्त्रक्रिया ज्यामध्ये लेमॅन भाषेमध्ये सर्वसामान्य भाषेमध्ये सांगायचं म्हणलं तर एका मानवी शरीरामधून दुसऱ्या मानवी शरीरामध्ये जेव्हा अवयवाचं अदलाबदल केली जाते त्याला अवयव प्रत्यारोपण म्हणजेच ट्रान्सप्लांट सर्जरी म्हणतो यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट आहे लिव्हर ट्रान्सप्लांट आहे लंग ट्रान्सप्लांट आहे हार्ट ट्रान्सप्लांट आहे हँड ट्रान्सप्लांट आहे या पद्धतीच्या कुठल्याही ट्रान्सप्लांट सर्जरीसाठी आपण दोन लक्ष रुपयांचं तात्काळ अर्थसहाय्य करत आहोत त्यासोबतच विशेष भाग म्हणून वाढीव निधी देखील मुख्यमंत्री मोदी एकनाथजी शिंदेसाहेबांचे स्वाक्षरी घेऊन आणखी एक लाख रुपये अशा पद्धतीचं तीन लक्ष रुपयांचं अर्थसहाय्य या ठिकाणी ट्रान्सप्लांट रुग्णाच्यासाठी करत आहोत आणि सर्वात शेवटी जे कुस्तीपटू आहेत अनेक वेळेला आपण बघतो की कुस्तीपटूंना लिगामेंट इंजुरी होते किंवा अनेक वेळेला इतर देखील अशा परिस्थितीमध्ये अपघातामध्ये लिगामेंट इंजुरी होते मध्यंतरी कुस्ती संघटक बाजीराव चव्हाण यांनी सातत्यानं पाठपुरावा केला होता की या कुस्तीपटूंच्या लिगामेंट इंजुरीचा समावेश या योजनेमध्ये व्हावा त्यानुसार आता लिगामेंट देखील आपण तब्बल पन्नास हजार ते एक लक्ष रुपयांचा अर्थसहाय्य करत आहोत या पद्धतीनं आता वीस हजारांच्या साठी आपण ही मुख्यमंत्री वैद्यकीय सातार निधी योजनेची अंमलबजावणी करत आहोत अनेक वेळेला डिमांड्स येत आहेत मागण्या येत आहेत की या ठिकाणी आ, इतर आजारांचा समावेश करा स्पायनल आजारांचा समावेश करा त्याचबरोबर इतर विविध आजारांचा समावेश करा उदाहरणार्थ शेतामध्ये काम करत असताना कडबा कुटीमध्ये हात गेला असेल एखाद्या शेतकरी बांधवांचा किंवा इतर कुठला अपघात असेल अशा वेगवेगळ्या आजारांचा समावेश करा एक पहा नावाची सर्जरी आहे डॉक्टर साहेबांना माहीत असेल ज्यांना जन्माचा कानच नसतो आशांच्यासाठी कृत्रिम कान बसवला जातो आशांच्यासाठी देखील लवकरच या आजारांचा समावेश करण्याचा आपला मनोदय आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे सध्या उत्पन्नाच्या दाखल्याची मर्यादा ही वार्षिक एक लाख साठ हजार आहे आपल्याला कल्पना आहे की आता अगदीच सर्वसामान्य कुठलाही माणूस असेल तर त्याचं देखील उत्पन्न साधारणतः दर महिन्याला दहा बारा हजारापर्यंत असतं आणि अनेक वेळेला मग त्याला हा वार्षिक उत्पन्नाचा दाखला एक लाख साठ हजाराच्या आतमध्ये काढण्यास अडचण येतात आणि म्हणून याची अट आहे जी मर्यादा आहे ती आता लवकरच तीन लाख साठ हजार होणार आहे मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांनी या निर्णयाला तत्वता संमती दिली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की साधारणतः एक ऑक्टोबर पासून या योजनेसाठी ज्यांचं वार्षिक उत्पन्न तीन लाख साठ हजार आहे ते देखील या योजनेसाठी पात होतील तर अशा पद्धतीची योजना आणि सगळ्यात महत्वाचं मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी योजना ही पूर्णतः निशुल्क आहे यासाठी लाभार्थी रुग्णांनी रुग्णांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा यासाठी कुठलाही खाजगी संस्था खाजगी व्यक्तीची मदत घेऊ नये यासाठी कोणाशी आर्थिक देवाणघेवाण करू नये कोणाला देखील काही पैसे द्यायची गरज नाही कारण ही प्रक्रिया पूर्णतः निशुल्क आहे या ठिकाणी हॉस्पिटल एम्पॅनलमेंट करण्याची देखील प्रक्रिया निशुल्क आहे मेडिकल हॉस्पिटल एम्पॅनल केलं काही पैसे घेतले तुमच्याकडून नाही महाराष्ट्रामध्ये सहाशे हॉस्पिटल एम्पॅनल केले आणि मी छाती ठोकपणे सांगू शकतो की सगळे हॉस्पिटल पूर्णतः निशुल्कपणे मुख्यमंत्री वैद्यकीय साता निधीमध्ये अंगीकरित करण्यात आले माझ्या कार्यालयामध्ये तर मी बोर्डच लावलेला आहे की मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीमध्ये हॉस्पिटल अंगीकृत करण्याची प्रक्रिया हे संपूर्णतः निशुल्क आहे आणि या योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया देखील संपूर्णता निशुल्क आहे तर रुग्णांनी त्यांच्या नातेवाईकांनी थेट अर्ज करावा आणि थेट लाभ मिळवावा याच्यासाठी आता मंत्रालयात यायची देखील गरज नाही अगदी मला भेटायची देखील गरज नाही ऑनलाईन पद्धतीने ना आपण हे अर्ज करू शकता आणि थेट मदत मिळू शकता